नमस्कार, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. कुंभ राशी आणि शनीची साडेसाती. साडेसाती हा शब्द ऐकला की लोकांना वाटतं की हा काळ फक्त दुःखाचा, संकटांचा असतो. पण खरं पाहिलं तर शनिदेव हा न्यायाधीश ग्रह आहे. तो आपल्याला जेवढं करावं लागेल तेवढं शिकवतो. मित्रांनो, शेवटपर्यंत video पहा, कारण यामध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी मार्गदर्शन आणि प्रेरणा दोन्ही मिळणार आहेत. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी शनिदेवांचे दशाकालीन परिणाम येतात. त्यातील सर्वात प्रसिद्ध, कधी लोकांना भीती वाटणारा, कधी संघर्ष शिकवणारा आणि कधी मोठं यश देणारा काळ म्हणजे साडेसाती. आता थोडं जाणून घेऊया कुंभ राशीबद्दल. कुंभ राशीचा स्वामी ग्रह आहे शनी. म्हणजे या राशीच्या लोकांवर शनीचा प्रभाव नैसर्गिकरित्या जास्त असतो. कुंभ राशीचे लोक कल्पक असतात, समाजाभिमुख असतात, त्यांना इतरांना मदत करायला आवडतं, नवीन गोष्टी शिकायला आवडतात. पण कधी कधी हे लोक हट्टी असतात, भावनिक होतात आणि जरा अस्थिर होतात. शनीचा परिणाम या लोकांच्या जीवनावर अधिक तीव्रतेने जाणवतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक सध्या शनीच्या साडेसातीच्या अंतिम टप्प्यातून जात आहेत. कुंभ राशीवर शनीची साडेसाती चोवीस जानेवारी दोन हजार वीस पासून सुरू झाली. ही साडेसाती तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी संपेल. अंतिम टप्पा म्हणजे हा तिसरा टप्पा आहे. साधारण अडीच वर्ष अजून साडेसाती कुंभ राशीची बाकी आहे. शनीच्या साडेसातीचा हा टप्पा कुंभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरेल. साडेसातीचा तिसरा टप्पा सामान्यतः पहिल्या दोनपेक्षा कमी वेदनादायक असतो. म्हणून हा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी आराम आणि स्थिरता घेऊन येतो. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहील आणि तुम्हाला मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये फायदा होईल. जर तुम्ही दीर्घकाळापासून मालमत्ता किंवा कार खरेदी करण्याचे स्वप्न पाहिले असेल तर ते खरे ठरू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. अडकलेले पैसे परत मिळतील आणि गुंतवणुकीतून नफा मिळेल. तथापि या काळात खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असेल, कारण साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात अनावश्यक खर्च लक्षणीयरित्या वाढतात. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत कुंभ राशीच्या लोकांना नोकरीत बढती, पगार वाढ आणि व्यवसायात नफा मिळण्याची दाट शक्यता असेल. तुम्हाला शेअर बाजारातून किंवा दीर्घकालीन गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न देखील मिळेल. कौटुंबिक जीवनात थोडे ताण, पण हळूहळू शांतता मिळेल.
कुंभ राशीवरची साडेसाती ही नक्कीच कसोटीची आहे, पण योग्य उपाय केले तर हा काळ खूपच सोपा होऊ शकतो. साडेसाती संपल्यावर हळूहळू आर्थिक सुधारणा, करिअर स्थिरता आणि कौटुंबिक सुख परत येईल. सामान्य उपाय: शनिवारी काळे उडीद, काळे तीळ, लोखंड, काळी वस्त्र दान करा. शनिवारी तेलाचा दिवा शनी मंदिरात किंवा पिंपळाखाली लावा. गरिबांना, वृद्धांना, कामगारांना मदत करा. विशेष उपाय: रोज ओम शं शनिचराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. हनुमान चालिसा वाचन करा. शनिवार उपास ठेवा. शक्य असल्यास शनी अमावस्येला विशेष पूजा करा. मित्रांनो, शनीची साडेसाती म्हणजे फक्त दुःखाचा काळ नाही. हा काळ आपल्याला घडवणारा असतो. आपल्याला संयम, परिश्रम आणि जबाबदारी शिकवणारा असतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ थोडा कठीण असला तरी दोन हजार सत्तावीस नंतरचं भविष्य उज्ज्वल आहे. कारण शनी तुम्हाला मोडत नाही, शनी तुम्हाला मजबूत बनवतो. म्हणून संयम ठेवा, मेहनत करत राहा, योग्य उपाय करा आणि श्रद्धा ठेवा. शेवटी विजय तुमचाच असेल. जर हा video तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.